किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज शिमला मिर्चपासून ना आपण हे गोल्डन रिंग्स बनवणार आहेत. माझ्याजवळ हे तिन्ही शिमला मिर्च अवेलेबल आहेत म्हणून मी या तिन्ही कलरच्या शिमला घेतल्या आहेत. तुमच्याजवळ जर फक्त ग्रीनच अवेलेबल असली तरी चालेल. असे या शिमला मिरची आपण गोल गोल काप करून घेऊ. हे काप ना थोडेसे मोठेच ठेवा, जेणेकरून आपण जेव्हा याच्यात बॅटर घालून पॅनमध्ये शिजायला ठेवत ना, हे शिजून गाळ नाहीत होणार, त्यासाठी साईज याची मोठीच ठेवायची आहे. हे सर्व आपण कट करून घेऊ. एवढं सगळं साहित्य याच्यासाठी लागणार आहे. शिमला मिर्च, तिन्ही प्रकारच्या कांदा चॉपड आणि थोडीशी कोथिंबीर. ते एक रिकामा बाउल घेऊ, त्याच्यामध्ये अर्धा कप आपण बेसन पीठ आणि चतकोर पीठ ना तांदळाची पिठी, चिमटभर हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा मीठ घेणार आहेत आणि दोन मोठे चमचे आपण पावभाजी मसाला घेणार आहेत. आता या बॅटरमध्ये हे सर्व कट केलेले आपण शिमला मिर्च आणि कांदा आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहेत आणि सर्व बॅटरना एक कप पाण्यामध्ये आपण भिजवून घेणार आहेत. हे बॅटर छानसं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे आणि अर्धा तास याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. बॅटर जास्त पातळ नाही करायचं, नाहीतर पॅनमध्ये जेव्हा आपण शिमला मिरचीवर हे बॅटर घालू ना, ते वगळून खाली येईल. एक मोठा चमचा आपण तेल आणि एक चमचा आपण याच्यामध्ये बटर घालणार आहे. आपल्या बॅटरला आता अर्धा तास झाला आहे, त्याला आपण तसंच झाकून ठेवलं होतं. आता या ते पॅनमध्ये ना ह्या सर्व रिंग्ज आपण ठेवून घेऊ. या ठिकाणी आपण कांद्याचे रिंग्स केले आहेत आणि हे बॅटर एक एक करून आपण ह्या शिमला मिरचीवर घालू. छानसं असं अलगद अलगद हे घालायचं आहे, जास्त प्रेस नाही करायचं, कारण जसं जसं हे सेट होईल ना तसं तसं हे घट्ट होऊन जातं. अशा प्रकारे सगळीकडे आपण हे बॅटर घालून घेऊ आणि आता एक दोन मिनटं ना याला झाकून ठेवतो आपण. छानसं मंद आचेवरच हे सगळं करायचं आहे. दोन मिनिट झाल्यानंतर चेक करूत आपण हे बॅटर व्यवस्थित आपलं शिजलं आहे का एका साईडनं. हे बघा छोटे छोटे हे झाले आहेत, पण हे मोठे लाल मिरची आहे ना त्याचं झालं नाही. त्यासाठी आपण आणखीन एक दोन मिनिट याला असंच ठेवतो आपण झाकून. छानसं खमंग आपल्याला हे पूर्ण एक साईड करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर दोन्ही चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे परतावायचं आहे, पलटी मारायची आहे. हे पहा, हे रेडवाली पण झाली आहे आणि याला आताही आपण दोन ते तीन मिनिट छानसं झाकून ठेवतो आपण. आता याच्यावर थोडंसं बटर घालूत आणखीन, छान बटरचा स्मेल एकदम छान येतो. आणि याला ना अलग ट्विस्ट देण्यासाठी मी याच्यामध्ये ना चीज वापरणार आहे भरपूरसं, जेणेकरून लहान मुलं खूप आवडीने खातील. या ठिकाणी तुम्ही आणखीन पनीरही याच्यामध्ये घालू शकता, आणखीन थोडंसं छान लागेल. हे झाले आपले आहेत गोल्डन रिंग्स खायला तयार. हे नक्की नक्की रेसिपी बनवा. आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.